जय भारत जय संविधान. यावल तालुका काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी वसंत महाजन यांची वर्णी लागलेली आहे आणि अतिशय साधं सुधं आणि सोज्वळ मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व महाजनजींचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. महाजनजी, आपलं T V twenty four national न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. अं, महाजनजी, माझा एक महत्वाचा प्रश्न असा आहे की काँग्रेसच्या तालुका उपाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. आपण अ, या निवडीच्या संदर्भामध्ये थोडक्यात काय सांगाल?
निवडीच्या संदर्भाबाबत काय विशेष तसं काही नाही, पण ते काँग्रेस पक्षाची आता बाजू जरा कमीपणा झालेला आहे. आणि
आपण अ, काँग्रेसमध्ये केव्हापासून अ, सक्रिय झालेला आहात, काय सांगाल?
काँग्रेसमध्ये तर मी एकोणीसशे ऐंशी सालापासूनच काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. दादासाहेब जेटी महाजन ज्या वेळपासून मला ज्या वेळपासून दहावी अकरावी बारावी झाल्यानंतर जे वेळेस ते आमदारकीला उभे राहत होते त्यावेळेसच मी त्यांचा प्रचार वगैरे करत होतो. त्यावेळेस मी काँग्रेसचा एक निष्ठ कार्यकर्ता म्हणून मी माझं मन ठरवलेलं होतं माझ्या मनाने. तो त्यावेळेपासून मी एक निष्ठच आहे काँग्रेसची.
म्हणजे आपण काँग्रेसच्या विचारधारेशी एकोणीसशे ऐंशी पासून अ, एकनिष्ठ आहात.
हो हो आपण काँग्रेसच्या विचारधारेवरच आहे चालणारे आहोत.
बरं, एकोणीसशे ऐंशी पासून आपण काँग्रेसच्या विचारधारेनुसार काम करत आहात. आपण त्यांच्या कालखंडामध्ये अ, आपण अ, एक चांगल्या प्रकारचे पद भूषवलेली आहेत. आपण आता काँग्रेसचा तालुका उपाध्यक्ष पदावरती विराजमान झालेले आहेत. आपण कामं कोणकोणती केली आहेत, थोडक्यात काय सांगाल?
तसं काय कामांचं मी जवळजवळ दोन हजार सालापासून दादासाहेब जेटी महाजन यांचा मी सहकारी होतो. न्हावी फ्रुटशेल सोसायटीमध्ये मी संचालक पदावर होतो आठ एक वर्ष. त्यावेळी दादासाहेबांनी मला असे केळी विक्रीचं वगैरे काही असं कामं वगैरे सांगले होते. ते मी बरोबर त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जसे सांगितलं त्याच्यापेक्षा जास्ती मी नियोजनबद्ध कामं केलेले आहे शेतकऱ्यांसाठी म्हणा.
आणि एक सामाजिक का कार्य सुद्धा केलेली आहे.
त्या माध्यमातून सामाजिक कार्य घडतातच.
म्हणजे या कार्याची दखल घेऊन आपली काँग्रेसच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. बरं, अं, महाजनजी, अजून एक अं, महत्वाचा प्रश्न असा की आपल्या आ, आपण काँग्रेसच्या तालुका उपाध्यक्ष पदावरती विराजमान झालेले आहे, आपली वर्णी लागलेली आहे आणि फार मोठी यावल तालुक्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. तर आपलं या पुढील फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
आता तर विजन म्हणजे कसं आहे की काँग्रेस पक्षाचं संघटना बळकट करायची आहे, लोकांना समजावून सांगणे. महागाईचा प्रश्न आहे, हे लाडली बहीणमुळे लोक मजूर मिळत नाही तो प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना नोकऱ्या नाही आहे, शिकून सुद्धा ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, इंजिनियर झाले तरी सुद्धा नोकऱ्या नाही आहे. याच्यावर लोकांचं लक्षात आणून द्यायचं आहे. शेतीचा प्रश्न आहे, मटेरियलचे भाव, रासायनिक खतांचे भाव.
म्हणजे अं, महागाई शिगेला जाऊन पोहोचलेली आहे काय याच्या याच्या संदर्भात महागाई अं, शिगेला जाऊन पोहोचली आहेत का?
हो, महागाई तर आहे ना, आधी लोकांना समजत आहे पण लोक बोलत नाही आहे. आज पेट्रोल, तेल वगैरे हे ज्या गोष्टी आहे, मजुरी आज माणसाला अडीचशे दोनशे पन्नास रुपये रोज होऊन गेलेला आहे. शेती कामाला कोणी खुरप खुरपणाला येत नाही, कोणी येत नाही, पैसे दिल्याशिवाय तीनशे दोनशे रुपये दिल्याशिवाय येत नाही. शेतकऱ्यांचे फार हाल चाललेले आहे.
अं, बरं, एकोणीसशे ऐंशी पासून आपण काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ता आहात, निष्ठावंत कार्यकर्ता आहात. तर अं, या संदर्भामध्ये आपण आपली एक महत्वाचं की अं, जे अं, यासाठी पक्ष संघटनेसाठी गावागावामध्ये पक्ष स्थापन करून त्याचं संघटन मजबूत करण्यासाठी आपली भूमिका काय राहणार आहे?
काँग्रेसची पक्ष संघटना करणं हे तर फार मोठा प्रश्न आहे आणि तो करायचाच आहे. पण याला आमची जी कमिटी आहे ती सांगतील त्याप्रमाणे आम्ही सर्वदूर लोकांच्या लक्षात आणून द्यायसाठी किंवा त्यांच्या बरोबर जाणे, लोकांना सांगणं किंवा सांगायचं की बुवा काँग्रेसचा सारखा विचारधारेचा पक्ष कोणताच नाही आहे, हे बळकटीकरण करायचं आहे.
बरं, अं, गावागावातील जे नागरिक आहेत आपल्या अं, न्हावी गावातील, अं, यावल तालुक्यातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिकांना आपण अं, आवाहन काय करू शकतात, आपण संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
संदेश एकच आहे की बुवा हे जर असंच चालत राहिलं, शेतीचा प्रश्न, महागाई वगैरे असंच चालत राहिलं तर आज आपला देश चालणार नाही, देश डुबणार आहे. हे असं आम्हाला सांगावं लागेल सर्वांना, सांग बळकटीसाठी सर्वांजवळ जावं लागणार आहे, लक्षात आणून द्यावं लागणार आहे.
अं, आपण अं, केंद्रीय गृहराज्यमंत्री जे टी महाजन सर यांच्या अं, कारकर कार्यखंडामध्ये एक स- कार्यकर्ता होता आपण आणि त्यांच्या कालखंडामध्ये एक आपण चांगले काम का, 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 त्यांच्या अं, ज- जवळ राहून कार का, काम केलेलं आहे, चांगलं कार्य केलेलं आहे. बरं, आता आपण तालुका अध्यक्षपदी, तालुका उपाध्यक्षपदी आपली काँग्रेसच्या तालुका उपाध्यक्षपदी आपली वर्णी लागलेली, आपली निवड झालेली आहे. तर अं, याचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल?
काँग्रेसच्या बळकटीकरणासाठी किंवा माझी वर्णी अशी लागलेली आहे की ते बाबा आमचे गावचे स- स- माजी सरपंचाचे मिस्टर आहे सुनील भाऊ फिरके, यांच्याबरोबर मी असा कुठे पदावर नसताना सुद्धा ग्रामपंचायतीचे रात्रंदिवस कामं करतच राहिलो. त्यांचे मोठे भाऊ होते निळू फिरके, त्यांच्या सुद्धा मी कामाला त्यांच्याबरोबरच काम केलेलं आहे. पाण्याचा प्रश्न होता, वीस दिवसानं पाणी येत होतं, त्यावेळेस मी त्यांच्यासमोर रात्रंदिवस राहिलो. मुंबईला जाणे, पुण्याला जाणे, काही सहकारी लोक सुद्धा होते. आणि त्या माझी वर्णी तर सुनील भाऊ फिरके आणि मी त्यांना श्रेय देणार आहे.
अ, आ, हे होते अ, या ठिकाणी वसंत महाजन. अ, त्यांचं प्रॉपर गाव म्हणजे न्हावी, मूळ गाव त्यांचं न्हावी आहे आणि अ, त्यांचं तालुका अ, काँग्रेस तालुका उपाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागलेली आहे आणि त्या विषयासंदर्भामध्ये आपण त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. अ, याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी अं, वसंत महाजन यांनी मारलेली आहे. आणि अं, माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री जे टी महाजन यांच्या कालखंडामध्ये ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी त्यांचा कालखंड बघितलेला आहे, त्यांनी कामं केलेली आहेत अं, आणि त्यांचे बाळकडू त्यांनी घेतलेले आहेत. अं, आणि आता पण ते आता सक्रिय राजकारणामध्ये आलेले आहेत, काँग्रेसचे अं, उप- ता- तालुका उपाध्यक्ष झालेले आहेत आणि यापुढे ते काँग्रेसचे एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून अं, त्यांचं पुढचं विजन रांगणार की खेडोपाडी जाऊन ते काँग्रेसच्या संघटनासाठी आणि पक्ष बळकटीसाठी अं, अहोरात्र मेहनत घेणार आहेत. आपलं Jogilal Surwale, T V twenty four national news chief editor.